ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. जरांगेंच्या दबावाला बळी पडून ठाण्याच्या जागेसाठी अतिशय क्षुल्लक कारणासाठी जातीवादी देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीचे राष्ट्रीय नेते अन्न व नागरी पुरवठा मंत्री माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना उमेदवारी देण्यासाठी टाळाटाळ केली. त्यांचा राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, ओबीसी राजकीय आघाडी, सर्व ओबीसी संघटना, ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध!!! केंद्रीय नेत्यांनी सुचवून देखील राज्य नेतृत्वानं मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी लवकर जाहीर न केल्यानं तमाम ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध. महायुतीला ओबीसी मतांची आवश्यकता नाही का? ओबीसी समाजाचा सवाल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना नाशिकमध्ये लोकसभा उमेदवारी देण्याच्या सूचना राज्यातील नेत्यांना दिल्या होत्या. मात्र एक महिन्याचा कालावधी उलटून देखील राज्यातील नेत्यांनी उमेदवारी जाहीर न केल्यानं मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे राज्यातील ओबीसी वर्गामध्ये तीव्र रोष असून राज्यातील नेतृत्वाचा आम्ही तीव्र निषेध करतो असं म्हटलंय. ओबीसी समाजाच्या वतीनं देण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी असं आदेश दिले होते. दिल्लीतील वरिष्ठांचे आदेश असताना राज्यातील नेत्यांनी 3 आठवड्यातून अधिक काळ कुठलाही निर्णय होत नसल्यानं याचा फायदा समोरच्या विरोधी उमेदवाराला होत होता. यामुळे पक्षहितासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली. यामुळे राज्यभरातील ओबीसी वर्गामध्ये ओबीसींना डावलले जात असल्याची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत ओबीसी समाज हा लवकरच योग्य तो निर्णय घेऊन कुणाला मतदान करायचे याचा निर्णय घेईल. ओबीसीनं आता एकच काम करावे, आपलाच पक्ष, आपलाच उमेदवार, आपलीच मतं आणि आपलंच सरकार बनविण्यासाठी ओबीसी नाव मतदान करा. ओबीसी उमेदवार नसेल त्या ठिकाणी SC, ST, अल्पसंख्याक यांना मतदान करा. भाजप, शिवसेना, शिंदे गट, घड्याळ गट या जातीवादी पक्षांना मतदान करू नये. जातीवादी मराठ्यांना मतदान करू नका, बाकी कोणालाही मतदान करा. त्यांना आपली जागा दाखवून द्यावी. ज्या कारणामुळे भुजबळ साहेबांची उमेदवारी नाकारली त्यामुळे या घटनेचे पडसाद देशभर ओबीसी समाजात उमटत आहेत. याचा फटका NDA आघाडीच्या पक्षाला बसल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे. आता आपण गुन्हेगार व्हायचं नाही. आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या भावी पिढीसाठी, संविधान वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी ज्यांनी हे देश निर्माण केला अशा ओरिजिनल ओबीसी यांनाच मतदान करा. जागो ओबीसी जागो. शिवक्रांती TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, आयकॉन बेल दाबा.